ह्याला अ, शहरी भाषेत होली म्हणतात, पण आमच्या इकडे ह्याला माड म्हणतात. एकतर याच्यासाठी सुरमाळ किंवा मग सुरमाळ जर आलेला म्हणजे त्याला अ, सुपारी लागलेला असेल तरच तो ला- अ, उपयोगी असतो, नाही तर मग आंब्याचा माड हा आता इथून सात किलोमीटर अंतरावर सगळे गाववाले अ, वाजवीत गाजवीत त्याला देवळात नेतील आणि देवळात तो अ, त्याच्या नेहमीच्या जागेवर पारंपरिक जागा ठरलेली आहे तिथे उभा केला जाईल. आणि त्यानंतर उद्या उद्या दुपारी दीड वाजता होम अ, होईल आणि नंतर पालखी प्रदक्षिणा सुरू होईल आणि अ, देव म्हणजे पालखी नाचवल्या जाईल आणि अ, नंतर संध्याकाळी साधारणतः पाच साडेपाच वाजता देव अ, म्हणजे पालखी सहाण्यावर बसव बसवले जाईल. आणि त्यानंतर अ, शनिवारी म्हणजे परवा दिवशीपासून देव भोवणीला म्हणजे गाव भोवणीला प्रत्येकाच्या गाय गरिबाच्या घरात ती पालखी जाते. आणि आमच्याकडे अशी कोणी श्रीमंत असो अगर गरीब असो त्याची अशी त्याची अशी भावना आहे की आपल्याकडे देवाची पालखी येऊन गेली की आपण एक वर्ष आपण सुखी असतो. ओके.